पहिले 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 फर्स्ट टाक. हा हा, मार टर्न, मार टर्न, फुल फुल फुल.
आजी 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 आजी, आईच्या गावात भाई सेफ गाड्या चालू. अरे बाबा, खपला का ऑन the spot. रिक्षा ठोकले हो रे. Hello guys, welcome back to my new channel and welcome back to my new vlog. I hope absolutely you are fit and fine. Guys, मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, ती म्हणजे आपली साईगावची जत्रा. त्याला तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला ना, त्याबद्दल खूप खूप सारा तुमचा धन्यवाद. कारण मस्त व्ह्यू आले त्या व्हिडिओला, कारण साईची जत्रा म्हणजे एक फेमस जत्रा आहे आपल्या रायगड विभागातली आणि तिथं मस्तपैकी काठ्यांचा उत्सव असतो. त्या उत्सवात तुम्ही त्या त्या जत्रेला मस्तपैकी प्रतिसाद दिला ना भाई, एक नंबर वाटला. अशीच साथ ठेवा. तर मित्रांनो, आज आहे 6 जून. जवळजवळ एक महिन्यातनं ब्लॉग बनवतो मी आणि आता चाललो पनवेलला. पनवेलला काही खास कारण आहे, तुम्हाला तुम्ही पुढे गेल्यावर सांगेन काय कारण आहे, कशासाठी मी पनवेलला चाललो आहे. पनवेलला आपल्या पुढे गेलं सांगतो. चला, सध्या पहिले म्हणजे या ट्रॅफिकमधनं निघूया आणि मग पुढे डायरेक्ट भेटू पनवेलला. अरे माझ्या सोन्या, मारणं टम पटकन एरिया. कृष्णा, चल की रे बाजा माझ्या बाबा, चल. आधीच ऊन लय लागतं इकडं, तू कुठं मध्ये मध्ये हालू चाललाय बाई? तू तर चाललाय मस्त एसी न म्हणा जमलंय गरमी पळू ते म्हणा बाबा पहिले. आणि मित्र, गरमी एवढी आहे ना, काय सांगू, कवरी गरमी आहे भाई साहेब इतकी, म्हणजे पावसाला काय कळ लाग नाही आणि ढगाला पण काही कळ लाग नाही. उलटा बोललो, ढगाला काही कळ लाग नाही आणि पाणी काही थेंब थेंब गळलं नाही. तर कधी पाणी गेलं तर कधी गरमी थंडीन बदलाची काय माहीत, देवालाच माहीत. इंद्रदेवा वरून वरून नाही, इंद्र नाही, वरून देवा बरसो रे बाबा बरसो. लय गरमी व्हायला लागली आणि इतक्या वर्षां पहिलीच एवढी गरमी असेल की जबरदस्त गरमी आहे, काय सांगू. सिग्नल रे बाबा, सिग्नल दा. आधीच चार डोलं आहेत, त्यांना सावाडवाला माझा पारशीत. हो काका, मस्त तयारी नटून तटून हेल्मेट घालत जावं काक्यानो. एवढं चांगली मेकअप केलं तुमच्या तोंडाला, तर परला गाडीविषयी खाली या बाप. हे असे माकडं आहेत त्याची गार्डनमध्ये फिरायला येतात. यो. चला, पहिलं पनवेलला जातो मित्रांनो आणि जरा काय एक सीन आहे तो तुम्हाला तिथं गेलं सांगन. आणि आजची तारीख आठवून ते तुम्हाला समजलं असेल तर कमेंट करून सांगा तुम्ही मी कुठं चाललोय. भाई, नुसता गरम हवा, बस बस, नुसते गरम हवा. पाऊस कधी पडता का माहिती. हा इकडं लेफ्ट साईडला बस स्टँड, खाली गेला स्टेशन रोड आणि आपण चाललोय जरा पनवेलला म्हणजे पनवेलला पोचलो आहे. फक्त आपल्याला हार्ड डिस्क कलेक्ट करायचे. आणि आता मी तुम्हाला सांगून टाकतो मित्रांनो, काय तुमच्यापासून जास्त लपून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल आज आहे 6 जून. आज आपल्या आपल्या महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा होता. 6 जून 1674 साली आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. तेव्हा 394 वर्ष कंप्लीट झाली आजच्या दिवसाला. तर भाई आज आपले महाराज तुम्हाला साक्षात शतशत नमन. आपला आज राज्याभिषेक सोहळा आहे. अयो अयो बाबा, कसा जेवढ्या गाड्या भराच्या पब्लिक एवढ्या गरमी बाहेर निघतं का निघतं त्यांचं त्यांनाच माहिती आहे. फायनली आपण आलेलो आहोत दुपारच्या ऊन एवढा बेकार लागतं ना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात. आणि समोर आपले महाराज. ओ भाई साहब, इथं ट्रॅफिक क्रॉस करणं म्हणजे लय मोठं जिकरीचं काम आहे. हे समोर आपले छत्रपती महाराज. आज महाराजांच्या आपल्या आपल्या महाराज राज्याभिषेक सोहळा आहे. सो महाराजांना नमन करू. हर हर महादेव, जय शिव शंभो. हर हर महादेव, जय शिव शंभो. आज आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. सो महाराजांना नमन करण्यात इथं आलेलो मी, पायावर पडलो आणि इथून पुढं जाऊया. आजी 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 आजीच्या गावात आजी भिडले असते, आजी भिडले असती ना आता. आजीने गाली गलज केले असता मस्तपैकी. काय हुआ, काय झालं काय झालं भाई? सेफ काढत आलो रे बाबा, खपला का ऑन the spot. हो भाई साहब, हे रिक्षावाला. रिक्षा ठोकले हो रे. ही बाईक आहे काय? हिने ठोकलं का? ही बाईक आहे का?
बाईकवाला उडाला होईल.
आहे का, आहे का गेला?
उडाला बाय कार रिक्षामध्ये.
चार गाड्या ठोकल्या का एक साथ? चार त्याच्या स्पॉटच खतरनाक आहे. कुठल्या गाड्या कशा घुसतात. चार गाड्या ठोकल्या. रिक्षा रिक्षा बाईक. चला जाऊ आपण. असा म्हणून तर गाड्या जरा सजापून चालव रे बाबानो. रिक्षाची पुरी हालत गॉन. बायचा कशी रिक्षा ठोकल्या. चला आपण इकडून जाऊ. जाम ट्रॅफिक लागूया. म्हणून तर मित्रांनो, कधी मी गाडी चालवत असेल ना, हे चौकान वगैरे एकदम गाडी स्लो चालवा. नाही, समोर दिसतंय वडाळा लेक, वडाळे तलाव. भाई किती दिवसात नाही फिरायला आले. तसं पावसाळा आहे ना, पावसाळा अजून मस्त आहे की तलाव तलाव पूर्ण फुल टपोटप भरेल एकदम आणि काय खतरनाक दिसेल भाई साहेब. तर आता चॅनलला कोण सबस्क्राईब केलं नाही मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला जाऊया घरी. घरशी थोडासा आराम करून मग आपल्याला जायचं आहे सायराला भेटायला. तो आले किती वाजले? 2, 1:45. भाई गन्ने का जूस चाहिए हमको, गन्ने का जूस, गन्ने का जूस पीना है रे बाबा, गन्ने का जूस.
आयडी का नाम क्या है? आयडी का नाम क्या है?
Mi Akurlikar Akshay, Mi Akurlikar Akshay, समजलं?
वीडियो ब्लॉग अंकल.
हा हा नाही कोण रिक्षा चालवायची कॉम्पिटिशन. हे उतर सगळे खाली उतरा. आता आमची मॅडम रिक्षा चालवणार आहे का? हे झेंडा खाली उतर, काय खाली खाली उतर, खाली सगळे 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 उतरा खाली.
दीदीचे काय
हो. हा खालचा ब्रेक, दोन बटन ना क्लच, चार बटन पकड. चालू रिक्षा. पळ, थांब थांब, नको पण मागे.
चप्पल टाकेल बरोबर का?
हा सोड. अरे पहिले सेकंड गिअर कुठं असतो? पहिले फर्स्ट वरती.
गजब बेइज्जती है।
हा मग काय आता माग माग पुढे कर. तसं तसं नाही, रिक्षा मागे पुढे घ्यायची हातान. हा हा आता आता न्यूट्रल बघ. चालेल, थांब पळ. चालेल, रिक्षा चालवला. हा हे काय
चालू कर.
हे बोल मागव ती पाचशे नेलो झेंडे मागव ना.
वरती वरती का खाली?
वरती.
एवढी एवढी नाही, एवढी नाही. अलगद सोड ना.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
टपती ना.
बरोबर ना.
हा. पहिले अलगद क्लास सोड. ना, ना. हा, सोड अलगद. हा. अरे ए, ती मागवा पाशी नाही ती. ए सुमो सुमो सुमो, रिवर्स गेअर टाक ना. नुटल कर, नुटल कर गाडी. काय रिक्षा चालवता का मध्ये रिक्षावाची पोरी.
घ्या आता मागं.
परत पण नीट दे, नीट अजून जोरावर. नुटल कर, नुटल कर. हा, नुटल कर. हा, रिवर्स रिवर्स वरून वर वरती. अजून वरून खेच परत एकदा. लावू नको, लावू नको. वरती घे, वरती घे डायरेक्ट.
तुम्ही तिथं नेऊन द्या ना हो.
हे पाहिलं. सेकंड ट्राय का दुसरा ट्राय लावून फिर.
अरे कधी जाईल रिक्षा? इथंच रिक्षा.
सोड सोड. झालं. रिक्षावाल्याची बायको. पहिले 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 फर्स्ट टाक. हा. हा, मार टर्न, मार टर्न. फुल फुल फुल.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
ठोक. तुला काय बोला, फुल टर्न मार ना. फिरो इकडे अजून. बस का फिरो. अरे इकडे इकडे मा फिरो फुल. हा, नाही ठोकत ये, नाही ठोकणार. ये ना बाबा. तुला तू ए नील पळ, पाचशे जाईल. सोड सोड. पळ. ए, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार. ए, अंगावर आणील ती. फिरा फुल. बस, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार. हिला मागे अंगावर ना. ए ए, ओने पैसे काय 10-10 रुपया. काही ना म्हणा.
काय ते माग बस, माग बस, माग बस. टेकून टेकून बसा माग. पूर्वी ना. ए, ते खड्ड्यात नेशील. होऊ दे पलटी. एका उरा वाचले. बस, चला, बस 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 बस. चला, पैसे करायला आले. उतरा आली, उतरा आले. ए, मागं टेकून बस मी. ए, ते रियान बसो खाली. ए, उभं ना करा कोण. अरे, अलगद सोर, अलगद. आली आली रिक्षा जीवर आली टाकला. ती बघ, लेल गाली. रिक्षावाला बघ, रिक्षावाल्याच्या अंगावर मासला.